भारतीय जनता पक्षासोबत जाऊन शिंदे गटाने सरकार स्थापन केले. सरकार स्थापन करत असताना शिवसेनाच पूर्ण ताब्यात घेतली. निवडणूक आयोगाने शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे गटाला दिलं. मात्र आमदार अपात्र आणि अपात्र होणार की नाही याचे सर्व सुप्रीम कोर्टाने सुद्धा लढाईमध्ये अधिकार दिले ते न्यायमूर्ती म्हणून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना. मात्र या ठिकाणी एक वेगळाच संशय यायला सुरुवात झालेली आहे. राज्याच्या राजकारणातला हा आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि देशातील राजकारणांना कलाटणी देणारा ठरणार आहे. शेड्यूल दहानुसार शिंदे गट अपात्र होणे आणि संविधानानुसार फुटलेले आमदार हे अपात्र होणे हे अपेक्षित होतं आणि घटना तज्ज्ञ आणि राजकीय तज्ज्ञांनी सुद्धा हेच मत वर्तवलं होतं. मात्र नवीन नवीन नियम काढून आणि वेळ काढूपणा घेत शिंदे सरकार कसं वाचेल यासाठीच राहुल नार्वेकर यांनी काम केल्याचा आरोप ठाकरे गटातील आणि इतर विरोधी पक्षातील नेत्यांनी केलेला आहे. सर्वसामान्य जनता ही ठाकरे गटाच्या बाजूनेच सहानुभूतीपूर्वक दिसते. मात्र आजचा निकाल हा खूप काही सांगून जातो आणि येत्या काळामध्ये असे छोटे छोटे पक्ष संपतील की काय याची सुद्धा भीती कायदे तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. धन्यवाद.